मुलांनो, ही गोष्ट खरोखरच्या प्राण्यांची आहे बरं का. खरोखर जंगलात घडलेली आहे. आफ्रिकेच्या घनदाट जंगलातली ही गोष्ट आहे. काय झालं, एक आफ्रिकेतलं मोठं जंगल होतं आणि त्या जंगलात भरपूर प्राणी राहत होते. जंगलात एक सरोवर होतं. त्या सरोवरात पाणी प्यायचे, झाडाची फळी खायचे आणि एकमेकाचे शिकार करून खायचे. असे भरपूर प्राणी होते. वाघ, सिंह, हत्ती, घोडा, लांडगा, माकड, सगळे प्राणी होते. तर त्या जंगलात का नाही माकडदादांचा सगळा परिवार होता. म्हणजे सगळी भाऊबंदकी, जातबाई म्हणून असा सगळा मोठा कळप होता. ते कधी जंगलातल्या झाडावर बसायचे, कधी लहान टेकडीसारखा डोंगर होता त्या जंगलात त्याच्यावर बसायचे, इकडून तिकडे फिरायचे. कोण वयस्कर माकड होतं, कोण अगदी लहान पिल्लू होतं, कोण मध्यम होतं, कोण तरुण होतं. असा मोठा त्यांचा कळप होता. आणि त्यातलं एक माकडदादा फार आगाऊ आणि खोडकर होते. तर एकदा काय झालं, ते माकडदादा ह्या झाडावरून त्या झाडावर, त्या झाडावरून त्या झाडावर करत होते आणि त्यांचा सगळा परिवार एका डोंगराच्या छोट्याशा डोंगरावर बसला होता. सगळे माकडदादा तिथं बसले होते. आणि मग हे माकडदादा काय करायला लागले, हे उड्या मारत होते, नटखटपणा करत होते, कधी झाडाची फांदी वडायचे, झोका घ्यायचे, असा त्यांचा आगाऊपणा चालू होता. तर ते असे फिरत होते, झाडावरनं खाली उतरत होते, कधी उडी मारत होते, कधी पटकन वर शेंड्यावर चढायचं, फांदीबरोबर झोका घ्यायचं, अशा गमती गमती करत होते. हे एका वाघाने बघितले आणि वाघोबा गवतात दबा धरून बसले. आणि माकडदादा ज्यावेळी जमिनीवर आले तेव्हा ते पटकन वाघोबा पुढे आले. पुढे आले, झेप घेणार तेवढ्यात माकडदादा चलाकीने झाडावर गेले आणि वर शेंड्यावर जाऊन बसले. वाघोबा फसले. मग असं बराच वेळ चालत राहिला. मग माकडदादा शेंड्यावरनं खाली यायचे, फांदीवर झोका घ्यायचे. झोका घ्यायला आले की वाघोबा यायचे आणि त्यांना धराय बघायचे, पण माकडदादा घावायचे नाही. परत वर झाडावर जायचे, ह्या झाडावरनं त्या झाडावर, त्या झाडावरनं त्या झाडावर, असं त्यांचं सारखं सारखं त्यांचं चाललं होतं. आता वाघोबांना काय वाटलं, आपल्याला आता या माकडदादाची शिकार केलीच पाहिजे, फार आगाऊ आहेत माकडदादा, म्हणून चांगलं त्या झाडाखालीच बसले.
वाघोबा झाडाखाली बसल्यावर माकड दादा खाली येणार. निम्म्यापर्यंत यायचे, वाघोबा दरा आले की परत वर जायचे, परत हळूच फांदीवरनं पाठीमागणं यायचं, त्यांचा कान वडायचे आणि वर जायचे. असे बराच वेळ करत होते. मग शेवटी वर जाऊन बसले माकड दादा. वाघोबानी ही संधी साधली. वाघोबानी 2-3 वेळा चढण्याचा प्रयत्न केला झाडावर, पण त्यासनी चढता येईना, शरीराचा बोजा होता. ते 2-3 वेळा खाली पडले. मग शेवटी माकड दादा वर शेंड्यावर जाऊन बसले. वाघोबा हळूहळू हळू चढत वर गेले. वाघोबाला बघितल्यावर माकडदादानी काय केले, झटकन त्या झाडाची फांदी वाकवली, खाली आले, फांदीवर झोका घ्यायला लागले. झोका घ्यायला लागले तेवढ्यात वाघोबा त्या फांदीवर आलेत आणि त्यांनी ठरवलं आता माकडदादावर उडी घ्यायची. आणि त्या फांदीवर आले. वाघोबांचा बोजा मोठा, फांदी बारीक. काय झालं, माकडदादांनी काडकन फांदी मोडली आणि वाघोबा धाप्प दिशेने खाली पडले. आणि माकडदादा लागले हसायला खी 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 करून आणि वर पडत झाडावर गेले. मग वाघोबा पडले खाली. मग त्यांना फार राग आला. त्यांचे डोळे रागाने लाल भडक झाले आणि चिडले होते. चिडले होते. तेवढ्यात तिथे एक वाघोबा दुसरे आले. दुसरे वाघोबा आले, पण हे पहिले वाघोबा चिडले होते, डोळे लाल भडक झाले होते, माकडदादांना खाऊ का गिळू झालं होतं. पण तेवढ्यात दुसरे वाघोबा आल्यावर त्यांनी काय केलं, त्या रागाच्या भरात दुसऱ्या वाघोबांच्या अंगावर झेप घेतली. दोघांचे भांडण लागले, दोन वाघांचे भांडण लागले. माकडदादा झाडावरून गंमत बघत बसले. माकडदादा झाडावरून गंमत बघत बसले. मग आता काय करायचं, वाघोबासनी पण राग आला होता आणि दोन वाघोबा झुजत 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 बसले. मग माकडदादांनी काय केले, खाली आले. ते जिथं भांडणं लागली ती दोन्ही वाघांची, तिथं खाली यायचे. इकडच्या वाघोबाचा कान वडायचा, तिकडच्या वाघोबाची शेपटी वडायची आणि झाडावर पडायचे. असं बराच वेळा केलं केलं, दोन्ही वाघांना नकोसा जीव करून सोडला माकडदादांनी. मग शेवटी कंटाळून कंटाळून दोघेही वाघोबा जंगलात पळून गेले. मग माकडदादा आपल्या कळपात निघून गेले. अशी ही माकडदादांनी दोन वाघोबांची खोड जिरवली आणि त्यांना सळो की पळो करून सोडलं. त्यांनी माकडदादा चलाख असत्यात, हुशार असत्यात, ते माकड चेष्टा पण खूप करत्यात. मग त्यांनी काय केलं, माकडदादांनी जय वाघोबा आपले शिकार करायला आले होते का नाही, त्यासनी सळो की पळो केलं आपल्या बुद्धीनं, बुद्धिचातुर्यानं, हुशारीनं दोन वाघासनी पळवून लावलं. ह्याला म्हणतात बुद्धी. अशी त्यासनी माकडं दादासनी शक्ती नव्हती, ताकद नव्हती वाघोबापेक्षा, पण बुद्धी मात्र होती. असे हे चलाक माकड दादा होते, आपल्या कळपात निघून गेले आणि वाघोबांची फजित केली. म्हणून शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ असते, युक्ती लढवावी.
हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या aajichya goshti चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.